डोनाल्ड ट्रम्प यांनी आता औषध कंपन्यांना दणका दिलाय. एक ऑक्टोबरपासून औषधांवर शंभर टक्के टॅरिफची घोषणा त्यांनी केली आहे. भारताच्या औषध कंपन्यांना यामुळे मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. अमेरिकेतल्या कंपन्यांमध्ये निर्मिती होत असेल तर tariff मुक्ती असेल, औषध निर्मिती कारखाना बांधकामाधीन असेल तर सवलत मिळेल, कारखान्याचं नुसतं भूमिपूजन झालं असेल तरीही tariff मुक्ती मिळेल. तर ट्रम्प यांनी कोणकोणत्या उद्योगांवर नवे tariff जारी केलाय पाहूया. औषधांवर शंभर टक्के tariff लावण्याचा निर्णय घेतलाय. kitchen cabinets, bathroom व्हॅनिटीजवरती पन्नास टक्के tariff आकारला जाईल. कुशन किंवा गाद्या लावलेल्या furniture वर तीस टक्के tariff, अवजड ट्रकवर पंचवीस टक्के tariff. तर औषध कंपन्यांवर लागू tariff मुळे भारतावर कसा परिणाम होणार आहे? दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार सहा हजार तीनशे सोळा भारतीय औषधांना एफडीएनं मान्यता दिली आहे. अमेरिकेतली सर्वाधिक सत्तेचाळीस टक्के औषधं भारताची आहेत. भारतात बनलेल्या एकतीस टक्के औषधांची निर्यात अमेरिकेला होते. भारताची औषध निर्यात आठ पूर्णांक तेरा अब्ज डॉलर्स म्हणजे सत्याहत्तर हजार कोटींची आहे. Sun Pharma, Relis Laboratories, Cipla, Lupin, Aurobindo Pharma या टॉपच्या निर्यातदार कंपन्या आहेत. Antibiotic, anti-diabetics, ibuprofen, metformin, atorvastatin या मोठी मागणी आहे.